कालच्या जात्यावरच्या ओवीमध्ये आपण पाहिलं की संपत्तीमुळे जरी भावाने बहिणीची ओळख सोडली तरीसुद्धा बहिणीला मनापासून असे वाटते की एखादा का होईना गरीब असला तरी चालेल, परंतु एक रात्रीचा विसावा असा दुबळा भाऊ तिला असावा. आजच्या या ओवीमध्ये ती भावाच्या घरी पाहुणी गेल्यानंतर तिचा कसा पाहुणचार होतो आणि भावजय तिचा कसा मान ठेवते याचे वर्णन आहे. पाहूया ती काय म्हणते. साई तरी भावजय पाया पडती पायठ्याला, तिचं कपाळीचं कुकू माझ्या डाव्या अंगठ्याला. साई तरी भावजय माझ्या पायाला भंजली, कपाळीच्या कुकवानी माझी जोडवी रंगली. साई तरी भावजय माझ्या पायाला वाकली, भाऊराया वडील बंधू मी तर सगळ्यात धाकली. घरी सासूरवाशीण नणंद पाहुणी आली आहे म्हणजे भावजईकडून तिचा हा होणारा पाहुणचार असा मानाचा असतो. खेड्यांमध्ये आजही अशी प्रथा आहे की घरी पाहुणे आल्यानंतर वडीलधाऱ्या व्यक्तींना आधी हातातील काम असेल ते ठेवून वाकून नमस्कार करायचा. असा या भावजईने नंदेला पाहताच हातातील काम ठेवून पहिला तिला वाकून नमस्कार केलेला आहे. भावजईच्या कपाळीचं कुंकू तिच्या पायाच्या अंगठ्यास लागलेलं आहे. कुंकवाने तिची जोडवी रंगली आहेत. भावापेक्षा वयाने लहान असून देखील माहेरी या धाकट्या बहिणीचा असा मोठा मान आहे. असा आशय असणारी ही ओवी एका चांगल्या संस्कारित घराचा परिचय आपल्याला या जात्यावरच्या ओवीमधून करून देताना दिसते. या जात्यावरच्या ओव्यांमधून असे दिसून येते की ग्रामीण स्त्रीच्या जीवनात भावाचे स्थान हे महत्त्वाचे आहे. आईवडिलांच्या नंतर तिच्या भावविश्वात भावाचं स्थान त्यांच्या इतकंच मायेचं असतं. शहराइतके आधुनिकीकरण खेड्यापाड्यांमध्ये आता काही कालांतराने झाले असेल, परंतु एक काळ असा होता की ज्यावेळेस भाऊ बहिणीच्या वाटेकडे डोळे लावून बसलेला असायचा. अशा प्रकारचं सुंदर वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून दिसते आहे.